हॅलो फ्रेंड्स, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता स्किन प्रॉब्लेम्स बरेच वेळा येतात आणि शंभर टक्केपैकी नाईंटी नाईन पर्सेंट लोकांना अलीकडे स्किनचे प्रॉब्लेम येतात. काळे डाग असो किंवा कुठल्याही प्रकारचं चेहऱ्यावरती ग्लो नसणं किंवा चेहरा टवटवीत नसणं, बरेचसे प्रॉब्लेम येतात. आणि तेव्हा आवर्जून वापरली जाणारी, डॉक्टरांकडून सांगितली जाणारी किंवा क्रीमद्वारे दिली जाणारी पावडर जी असते, तर त्या प्रत्येक क्रीममध्ये यूज होणारी हे विटॅमिन सी आणि असणारं त्याच्यामध्ये संत्र्याची पावडर. तर संत्र्याची पावडर ही दुकानामध्ये घ्यायला गेला तर एवढी महाग आहे की ती परवडण्यासारखी नाही आहे, म्हणजे सर्वसाधारण लोकांना परवडण्यासारखी नाही आहे, जे माझ्यासारखे आहेत, ठीक आहे. तर त्यांच्यासाठी ही खास रेसिपी म्हणजे घरच्या घरी एकदम ओरिजिनल संत्रा पावडर कशी बनवायची हे आज मी तुम्हाला सांगणार आहे, जे मी यूज करते. आणि बरेच वेळा काय झालं की स्किन डल झाली होती आणि एकदम वांग आल्यासारखं एकदम काळे काळे डाग चेहऱ्यावरती आले होते. तेव्हा माझ्या एका मैत्रिणींनी मला सांगितलं की तू संत्र्याची पावडर यूज कर आणि ती संत्र्याची पावडर ही तुम्ही जेवणामध्येही एखादा गोड पदार्थ बनवल्यावरती टाकलं की त्याचं सुगंध एकदम सुंदर येते आणि चवही वेगळी येते. तर ते एकदम चांगली आणि सगळ्या गोष्टींमध्ये यूज होणारी अशी संत्रा पावडर आणि स्किन प्रॉब्लेम म्हणजेच आयुर्वेदिक असल्यामुळे कुठलेही साईड इफेक्ट होत नाही. तर ते काय करायचं, एखादे आपण संत्रं आवर्जून आणतो, संत्रं किंवा मोसंबी ही घरी आवर्जून आणलीच जाते. तर तेव्हा जे संत्रं खाऊन साल फेकून देतात तर ते फेकायचे नाही, ते फेक न फेकता त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि ऊन तर फ्रीमध्ये सगळ्यांकडे अवेलेबल असतं, तर ते छोटे छोटे तुकडे करायचे आणि उन्हामध्ये दोन ते तीन दिवस छान वाळवून घ्यायचे. संत्र्याचे जे साल आहे तर ते संत्र्याचे साल सुकले की त्याची अशी मिक्सरमध्ये पावडर आणि ही पावडर जी आहे तर ती बनवून झाल्यानंतर एका चाळणीद्वारे, बारीक छिद्र असलेल्या चाळणीद्वारे चाळून घ्यायची आणि एका डबीमध्ये सहा महिने ते सात महिन्यापर्यंत ही व्यवस्थित राहते आणि काहीही प्रॉब्लेम येत नाही, खराब होत नाही. आणि तुम्ही हे जेवणामध्येही यूज करू शकता किंवा स्किनसाठीही यूज करू शकता. स्किनचे जे प्रॉब्लेम आहेत तर ते हळूहळू बंद होत. प्रॉब्लेम असतात स्किन डल होणं किंवा स्किन काळी पडणं किंवा चेहऱ्यावरती ग्लो न येणं किंवा एकदम चेहरा असा एकदमच ह्याच्यासारखा म्हणजे कमजोर असल्यासारखा दिसणं किंवा एकदम उदास असल्यासारखं दिसणं, तर ही पावडर यूज केल्याने आणि ती कशी यूज करायची हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तोपर्यंत thank you.